IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
या ठिकाणी सन्माननीय सुनील बोगटे, जे आमचे चिमणी पाखराचे सल्लागार आहेत आणि शासनमान्य संस्थेमध्ये सुद्धा सरांनी सदस्य म्हणून काम करत आहेत. ॲक्च्युली संस्था शासनमान्य होण्यामागे सुद्धा सुनील बोगटे यांचा खूप मोठा हात आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली एवढी वर्ष चिमणी पाखरं संस्था आजपर्यंत 20 वर्षाचा हा प्रवास गाठते. आणि त्यानिमित्तानं त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर, आमच्या संपूर्ण टीमशी चर्चा केल्यानंतर आम्ही असं ठरवलं की ह्यावेळी नृत्य क्षेत्रातील पुरस्कार वितरणाचा पहिला सिंधुदुर्ग जिल्ह्यातला अवॉर्ड सोहळा जो आहे तो या ठिकाणी आज आपण 29 तारीखला आपण तो करतोय. संध्याकाळी मराठा समाज हॉल आपला कुडाळचा आहे, तिथे संध्याकाळी 5:30 वाजता. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही संपूर्ण जिल्ह्यातील जे नृत्य क्षेत्रातले जे सर्व कलावंत आहेत, मग ते निवेदक असतील, बॅकस्टेज सांभाळणारे असतील, त्याशिवाय कोरिओग्राफर्स असतील, डान्स करणारे जे आता प्रसिद्ध सगळे नृत्य कलाकार आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, मग ते ज्येष्ठ असतील, नवीन असतील किंवा आत्ताच्या सध्याच्या घडीला जे सुप्रसिद्ध आहेत, ह्या सर्वांना आम्ही या कार्यक्रमासाठी बोलवलं आहे, त्यांची माहिती घेतली आहे आणि त्यानुसार आता हा पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम हा येत्या 29 मार्चला कुडाळमध्ये होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त सगळ्यांना आवाहन करतो की सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी सुद्धा या, कारण या कार्यक्रमामध्ये आपल्याला सर्व आपले जे जिल्ह्यातील मुख्यतः जे सर्व सर्व कलावंत आहेत किंवा ज्येष्ठ जे लोक आहेत, मोस्टली हा कार्यक्रम ऑर्गनाईज करण्यामागे डोक्यात एकच विचार होता की जे ज्येष्ठ आहेत ते कुठेतरी त्या रंगमंचावरती येणं गरजेचं आहे, कारण त्यांनी आत्तापर्यंत एवढी वर्ष जी सिंधुदुर्गात कलेची चळवळ चालू ठेवली तर त्याला योग्य न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. कुठेतरी थोडंसं इकडे तिकडे होईल, कारण पहिलाच प्रयत्न आहे, त्याच्यामुळे तरीसुद्धा संपूर्णपणे आता अगदी तयारी 100% होण्याच्या मार्गावर आहे सगळ्यांच्या आशीर्वादाने. तर सगळ्यांनी आपण या कार्यक्रमासाठी यावं आणि सर्व कलावंतांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती करतो.
मुलांना प्रोत्साहन देणं, या क्षेत्रामध्ये आणणं हे काम करत असताना धिनाधिन धा हा टीव्हीवर शोसुद्धा त्यासाठी या चिमणी पाखरं डान्स अकॅडमीची मुलं त्या कार्यक्रमापर्यंत आम्ही नेली. कुडाळमध्ये सुद्धा अनेक नृत्य दिग्दर्शकांमार्फत मुलांना त्या नृत्याचे धडे दिले. हेही करत असताना अनेक वेळा विचार यायचा की काही ज्येष्ठ नृत्य दिग्दर्शक म्हणा, गायन क्षेत्रात म्हणा, संगीत क्षेत्रात म्हणा, काही लोक नावाजलेली आहेत, परंतु काळानुरूप ती मागे पडत जातात आणि त्यांचा कुठेही उल्लेख होत नाही किंवा त्यांचा कुठेही गौरव होत नाही आणि ती अडगळीत पडली जातात. खरोखर त्यांच्यात जे गुण आहेत त्यामुळेच काही कलाकार बनलेले असतानासुद्धा हा प्रसंग समोर आला आणि त्यावेळी रवीच्या मनात विचार आला की आपण अवॉर्ड फंक्शन एक सुरू करावं. अवॉर्ड फंक्शन म्हणजेच ज्यांनी नैपुण्य मिळवलं आहे, ज्या या संगीत क्षेत्रामध्ये, डान्स क्षेत्रामध्ये किंवा नाट्यक्षेत्रामध्ये, अशा लोकांना विशेष सन्मानित करायचं आणि त्याचबरोबर हे जे सर्व ग्रुप आहेत किंवा जे कलाकार आहेत त्यांचा सन्मान करावा, असा दुहेरी संगम आम्ही या ठिकाणी साधण्याचा प्रयत्न करतोय. याबाबत जवळपास 600पर्यंत एंट्री आमच्याकडे आतापर्यंत झाल्याची नोंद आहे. आम्ही आवाहन केलं होतं की आपली माहिती आमच्यापर्यंत पोचवा आणि त्या दृष्टीने जवळपास 600 लोकांची माहिती या ठिकाणी आम्हाला मिळालेली आहे. आम्ही जास्तीत जास्त लोकांचं सन्मान करायचं ठरवलं आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये एक अवॉर्ड, विशेष अवॉर्ड, म्हणजे डान्सिंगमध्ये एक विशेष अवॉर्ड असेल, जसं आपण झी अवॉर्ड्स वगैरे बघितले त्या धर्तीवरच, आणि याच दरम्यान संगीताचा कार्यक्रम प्रेक्षकांसाठी, उपस्थित लोकांसाठी डान्स कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि जास्तीत जास्त लोकांना प्रोत्साहित करणं, मुलांना प्रोत्साहित करणं यासाठी आमचा प्रयत्न आहे.